महाराष्ट्रात.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं आवडतं युट्यूब चॅनल Ganesh Tambe vlogs मध्ये. मी आज फलटण मैदानात आहे आणि माझ्यासोबत अं, दादा आहेत. दादा, नाव सांगा तुमचं पहिले.
मी अमोलदादा गायकवाड वडकी, फाजील बैल आपला, जे शिवाजी पाटील मुंबईचे आमचे मित्र आहेत आणि दैवत शेठ तर ते काय माहितीचे लोणंदचे.
हो. अं, दादा, आता महत्वाचं मुलाखत आपली मी तुमची पहिल्यांदा घेतोय आणि खऱ्या अर्थानं फाजीलचं अखंड महाराष्ट्रभर नाव आहे.
अस
काय सांगाल, आजचं नियोजन कसं झालेलं?
आजचं नियोजन असं झालं की आम्ही आठ दिवसापूर्वीच अं, दैवतला मी फोन केला, म्हणलो सरपंच आपल्याला रान कसं आहे? सरपंच म्हणले कटाने. मग म्हणलं आपल्याला बैल, तर आज खरं आम्हाला बैल घालायचा होता रणजित सरांचा, म्हणजे कटनाचं रान म्हणून, कारण का आमची गाडी तिथं अं, पडली होती ना, आम्ही एक नंबर केलता.
बर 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 बर
त्या हिशोबावर आम्ही इथं तोच बैल घालणार होतो. पण नंतर मग त्यां- त्यांना फोन बी केला, ते म्हणले आमचा पायरा झालेला आहे कॉकटेलवर, आमच्याच गावातला बैल आहे तो बी. मग नंतर मी जीवन नाम नाही का त्यांना फोन केला, म्हणलो मला ह्या मैदानाला बैल पाहिजे, ते काही करा, नाही व्हायचं उत्तर काय मी घेणार नाही, मला काय काय येत नाही ते उत्तर.
बर बर बर
ते म्हणले बरं ठीक आहे असू द्या, हाणू गाडी.
नक्कीच.
मग नंतर सरपंचाला फोन केला, म्हणलं आपला पायरा झालेला आहे अशा अशा बैला बरं, त्याच्यामुळे आणि गाडी इथं कुठल्या पण खांदानी, जे डावी येऊ उजवी येऊ कशी बी येऊ, गाडी आमची तितकीच पळणार होती, या मला खात्री होती. पण कसं असतं, शिमी पास होस्तवर मनात जी दागदुखी होती ती आता आमची निघली एक.
निघाले.
हा,
नक्की नक्कीच. अं, दादा, काय होतं, अं, मनात दागदुगी जसं म्हणला तुम्ही, कारण अं, बैल सुद्धा टॉपचीच होती, गाड्या टॉपच्या लागलेल्या सेमी मध्ये. आणि कसं असतं, अं, शेवटी बघा, अं, मालक पळत नाही, बैल पळत असतो. आणि आज तुमच्या फाजीलनं ते करून दाखवलं का?
शंभर टक्के फाजीलनी केलं, म्हणजे त्यांनी खऱ्या अर्थानं उजवीनी गाडी म्हणजे मारली ती, आज एक नंबरची गाडी मारली. आणि ड्रायव्हर बी आमचा असा होता <laughs> तुम्हाला काय सांगू, म्हणजे त्यांनी पण आहे ना <laughs> नियोजितच, म्हणजे तो म्हणला दादा खालून एकदा मी तोंड काढल्यावर गाडी तेवढी धरून देत नाही दुसऱ्या गाडीला.
हलक्या वजनाचा.
नक्कीच.
म्हटलं तेवढंच पाहिजे आपल्याला, कारण का सुंदरला तर आहे पण थोडा एक उडी हार्या घालतो, तर म्हणलं ह्याला ह म्हणताच हात घाल, म्हणजे गाडी ही होईल.
हो. बर बर
आणि ती बी गाडी चांगली पळणारी, म्हणजे एक नंबर गाडी होती ती बी, असं काय ती गाडी हलकी वगैरे काय नव्हती.
बर. हो, हो. मग दोन गाड्यात,
आणि आज आजच्या मैदानाचा आकर्षकच ती गाडी होती.
बरोबर बरोबर, दोन गाड्यात लढत चांगली झाली.
शंभर टक्के एवढी लढत म्हणजे चांगली पब्लिकला बी पाहायला मिळली.
म्हणजे प्रेक्षकाचं डोळ्याचं पारणं भेटलं, हार देत होतो.
हा हा हरजीत आहे काय त्याला असं काय नाही. आणि पैरकरीची ती बी आपली, असं काय नाही, एक तर गावालाच बैल आहे आणि सरांचं ह्या बैलांनी तर काय आम्ही दोन
हो, बरोबर.
गाडी गाडी एकत्र पळते.
गुलाल एकत्र पळते.
घेतलेलं हो, नक्की नक्कीच.
हा,
अं, दादा, काय सांगाल फाजीलचं वैशिष्ट्य काय सांगाल? पाळण्या स्पीड एवढं फाजीलचं आहे, फाजीलचं तळापासून तुम्ही जसं सांगितलं, आता हे मित्रांनो मनाचा मोठेपणा असतो एखाद्याचा, कारण दादानी स्वतःहून सांगितलं की खालची एक उडी त्याला कमी आहे. दादा, काय वैशिष्ट्य सांगाल पळाचं वैशिष्ट्य काय सांगाल फाजीलचं?
पळायचं वैशिष्ट्य म्हणजे काय आहे, त्याची गटालाच खालची एक उडी कमी, म्हणजे जी काय आहे भीती चव ते गटालाच होतं, सेमी फायनलला होत नाही. कारण का हा बैल त्या दिवशी आम्ही परवा पळालो इथंच फलटणला कुठं पळालो, मी आलो नव्हतो, सरपंच आलता.
बर.
म्हणजे अगदी कधी गाडी पास करू त्याला असं वाटत होतं, पण शेजारच्या बैलाने थोडी त्याला साथ नाही दिली, त्यामुळे त्या दिवशी जरा आम्ही हरलोच. <laughs>
नक्कीच, पण हारजीत होत राहते दादा, काय सांगाल त्याबद्दल?
हरजीतचं काय नाही, हरजीतला आपण कधी बी सामोरे, आज बी आहे उद्या आहे, इथून पुढे बी राहणार, पण फाजीलला भविष्य आहे, फाजील फाजीलच पळतोय.
बरोबर. नक्कीच. अं, मित्रांनो, हारजीत पण अं, जसं दादाने सांगितलं, हारजीत दोन्ही आहे आणि ते पचवलं पण आलं पाहिजे दादा, हे महत्वाचं आहे.
ह्या नादात जो हार पचवत नाही ना त्यांनी नादच नाही हा करायचा.
बरोबर.
ह्याचं कारण असं आहे, दररोज मैदान आहे, मग तुम्ही काय दररोज मैदानात राहणार का?
नाही.
आणि हजार गाडी आहे त्यातली सातच गाडीला नंबर असतो. हा खेळच असा एकच खेळ आहे हा बैलगाड्यांचा, खर्च जास्त येणं कमी, हा फक्त हौसाचा खेळ आहे.
हो. बरोबर. नक्कीच. हो. बरोबर.
मग हौसात हारजीत झाली म्हणून काय बिघडतं ना, पब्लिकनी पब्लिक बी एवढं त्यांचं, आपण तरी शिकायसाठी येतोय, पब्लिक तर पायासाठी येतोय ना खर्च करून, मग त्यांच्या आनंदाला एकच गाडी आकर्षित राहिल्या मग ती पुढल्या मैदानात यायची पण नाही.
बरोबर आहे. हो, बरोबर आहे. नाही, बरोबर आहे.
हरजीत झाल्याशिवाय त्यांना आनंद नाही. आपण कुठं कमी पडतो हरल्यावर ते पण आपल्याला.
हे कळत. बरोबर.
मी गेल्या मैदानाला सरपंचावर सोपावलं होतं, चुकून हारपात करावं लागली, पण ती माझ्या इथं लागलेली आहे. मी ती कसं होतं आता, मी चुकून झालेली बी हार कधी कधी लय टेन्शन देते.
बरोबर, नक्कीच.
हा, त्याच्यामुळं मी स्वतः आज सकाळपासून हजर आहे. आणि आम्हाला असं काय एक नंबर दोन नंबर, फक्त सेमी पास झाली की मला गुलालात गेली की काय वाटत नाही, काय ह्याच्यातलं काय पैसे घरी जातात असं काहीच नाही.
अं, बोला. नाही, बरोबर.
हा, एक नंबर.
आनंद एक वेगळा असतो दादा,
आता हा माझा मित्र आहे शिवाजीराव पाटील, हे काल आले रात्री मुंबईवरून.
खास बघायसाठी.
काय हा बरं सगळं होतंय की युट्यूब वर बी बघाल ना, चांगलं दिसतंय.
हो, बघू हो, पाहिजे असं दिसते.
पण हा आनंद आहे, ही क्षेत्रच आनंदाचं आहे, आनंदाने खेळलं पाहिजे.
बरोबर.
आणि एकच माझं म्हणणं आहे, युवा वर्गाने ना कुणाचं तरी नेतृत्व मान्य केलं पाहिजे, कारण का जे गालबोट लागतात ना मैदानाला ती लागली नाही पाहिजे.
बरोबर.
दुसरं एक सुट्टी मेकरने त्यांनी पण थोडं त्यांच्या आत्मपरीक्षण केलं पाहिजे, आपण कुणासाठी करतो आणि का करतो. कारण का हे जे उजाडात फायनल झाल्या ना त्याला लय महत्व आहे. अंधारात जे होत्यात, उद्या उठून दुखापती होत्यात बैलांना, ह्याच ह्याचे जे ठोकरा खायला लागतात त्या मालकांना खायला लागतात ना ड्रायव्हरला ना सुट्टी मेकरला.
बरोबर. बरोबर.
काय असतं त्यांनी बी थोडं आता बघा पुढं सोडून सोडून किती सोडणार आहे, किती बाबा अर्धा अर्धा कसल्या काय येडी येतोय तुझ उगा आपले एक एक दीड फुटाचं अंतर आहे, तेवढा तर काय कुणी बी कव्हर करत आहे, पण त्याच्यातच नियंत्रण राहिलं पाहिजे.
किती अर्धा छकडा नाही जात. हो, बरोबर आहे. हो, करतो, कोणी करतो.
आणि काय नाही बघू आता फायनल आहे, फायनल नंतर आता समजल पट्ट्या कितवा नंबर करतोय.
नक्कीच. स्पीड कसं लागलं सेमीला? गटापेक्षा माझ्या मते सेमीला स्पीड लागलं गाडीला.
ज्या चौथ्या सीमेपर्यंत आहे ना तेवढं स्पीड नाही लागलं कुणाला, त्याच्यामुळं आता बघू आता काय टॉपची आहेत सगळी गाड्या कमी आल्यात आजच्या मैदानाला, पण सगळ्या ज्या
हो, टॉप आहे.
पूर्ण छकडी शर्यतीत ज्या राहत्यात त्या गाड्या सगळ्या इथं आलेल्या आहेत.
सगळे नक्कीच.
हम्म.
म्हणजे आज वेगळं पण काहीतरी मैदानात आहे.
वेगळं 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 पण आहे हे मैदान. आणि मैदान एक नंबर चाललंय. अशी मैदानं फक्त पुणे भागात होत्यात, पण इकडं पण व्हायला लागल्यात, त्याचा लय आनंद आहे आम्हाला.
बर. नक्की नक्कीच.
आणि त्यातल्या त्यात आम्ही वडकीकर मैदान ह्याच्या पेक्षा कदाचित चांगलं करतो.
नाव आहे तुमचं. हो, पण वडकीचं म्हणलं पुणे भागात नावच आहे, कारण मैदान रितसर पारदर्शक होतात.
हम्म.
आजचंही मैदान चांगलं झालं, रितसर पारदर्शी झालं.
एक नंबर मैदान.
आता मी जरा सरपंच जेड होतो. अं, बैलगाडी क्षेत्रातलं मास्टर माइंड म्हणलं जातं ते म्हणजे दैवत गोवेकर. अं, सरपंच काय सांगाल, आजचं नियोजन कसं लागलं आणि गाडी कशी पळाली?
नाही, आज रान कटणाचं होतं, त्यामुळे दादांना बोललेलो की आपल्याला पायरा सुंदरचाच करू, चांगली वासरं वासरं दोन्ही पळतील कटणाच्या रानाला.
हो.
म्हणून दादा म्हणले चला जीवन ड्रायव्हरला फोन केला, दादांना तिला होय बोलले आणि झालं म्हणून.
कशी गाडी कशी पडली गटाला सेमीला?
चांगली पडली. गटाला काय झालं, गाडी आपली सुट्टीच पळत होती एक दोन चकड्यानं, ड्रायव्हरनं आपली मापात हाणली, त्यामुळे ती गाडी चिटकायला ती, पण नुसता वाईट दिली सोडून हात घातला की निकाल घेतला बैलानं.
नक्कीच.
हम्म.
काय वैशिष्ट्य काय सांगाल सरपंच, फाजीलचं वैशिष्ट्य काय सांगाल?
फाजीला लय फ्युचर आहे, भविष्य. दोन्ही साईडचा बैल पब्लिक मध्ये नवीन पिढीत एक दोन चार असतील त्यातला हे एक बैल.
म्हणजे या दोन चार मधला एक फाजीलचा नंबर लागतो दोन्ही खांदीमध्ये.
हा शं हा हम्म आणि का नाही, बाहेर आलं की विषय नसतो काय जास्त.
काय अडचण वाटते का त्याची बाहेर? काय
आतापर्यंतच्या फायनल सेमी फायनल त्याच्याकडनं जास्त आहेत आतापर्यंत. ऐंशी टक्के बैल सेमी पास केलाय बाहेरूनच पब्लिक.
नक्कीच. अं, मध्यंतरी सरपंच फाजील जरा गॅपवर होता आपला मागच्या एक.
नाही, काय झालं, अं, जानेवारी महिन्यात जी आमची बैल घातली ना आम्ही, ती फास्ट घातली फुल स्पीडची, जी महाराष्ट्रात एक नंबरची गुरु म्हणा bakasur टोटल.
हा बरोबर बरोबर. हा, एकदम टॉपची गेली.
हा, मग ही वासरू होतं त्या बैलांबरोबर सतत पळावल्यामुळे काय झालं, म्हणलं आता अमोलदादांना म्हणलं दादा आपण बैलाला आराम देऊ, बैल जास्त मोठ्या मैदानाला पळा.
हा
तुम्ही बघितलं सांगोल्यात राहिला, अं, शिंदवण्यात एक नंबर केला, अं, तुमच्या निमसोडला एक नंबर केला, म्हणजे टॉपच्या बैलात पळाला आणि ती बैल लोड ना आपल्या बैलाला, त्याच्यामुळे म्हणलं आता आराम देऊ बैलाला, आणि आराम दिल्यानंतर काढू का, म्हणजे ही वस्तू सारखी सारखी लाभत नाही, पळतोय म्हणून रोज पळवण्यात काय अर्थ नाही.
हो, शिंदवण्यात राहिलं. हो, निमसोडला. बरोबर. नाही बरोबर आहे, मजा नाही.
हे चार पाच दिवसात आठ दिवसात एकदाच पळावला पाहिजे, म्हणून त्याला आराम देऊनच चाललंय आता सध्या.
आता सध्या वय काय आहे फाजीलचं?
फाजील आत्ता अडीच वर्षाचा आहे, दात लावलाय त्यानं आता, दुसरा आहे.
अडीच वर्ष.
हा दुसरा आहे.
आत्ता दात लावला का?
हा
वासरू येते,
दुसरा झाला
हा तसे आता मैदानातलं सर्वात कमी वय म्हणजे कवळं वासरू आहे.
नक्की. दुसरा म्हणजे वासरू झाला
हम्म
वासरूच झालं.
आता जास्त दात लावला म्हणजे काय आणि
हम्म त्यामुळे त्याला आणि बैल लोडचीत नाव समजा, हे bakasur बरं पळायचं म्हणजे वासरांचं काम नाही कोणाचं, दोन दोन तीन तीन.
नाही नाही bakasur असेल, गुरु असेल, ही
ती हौसाची चूक झाली आमची, हौसाची चूक झाली, बैलाची
हा हा हा
बरोबर.
काही चूक नाही,
हम्म.
नक्की नक्कीच.
हौसाची चूक झाली.
पण त्या बैलांबरोबर त्या बैलानं कड काढली.
हो, पण आता ते कळून आलं दादा, तुम्हाला कळलं की बाबा आपण पहिले.
शंभर टक्के कळलं, चूक झाली.
हम्म.
आता त्यातून सावरणं आपलंच काम आहे आणि त्यांचा काय दुसऱ्या बैलावाल्यांचा दोष नाही, आम्ही त्यांना फोन केलेला आहे त्याच्यामुळे.
नक्कीच. बरोबर.
ती बैल आपली घरातल्या गत ती कधी
आणि
हो
अर्ध्या रात्रीला मागितले ती कधी नाही म्हणत
कधी बी
नक्कीच.
नाही, ते द्यावं
आज खऱ्या अर्थाने माझा मांगडीचा त्यांना बरं पायरा होता. तात्या म्हणले आपण पळू, पण ते काय होतं आता आपण त्या बिचाऱ्याने आपल्याला शब्द दिलता.
बरोबर.
आणि परत राजा बी मोकळा होता आमचा घरचा बैल एक तो राजा म्हणून, पण नाही म्हटलं आता कसं होतं शब्द ह्या
बरोबर.
शब्द दिल्या बी
क्षेत्रात
दिलं दिलं बरोबर.
थोडं पाहावं लागतं.
बदललं की मग त्या माणसाला ह्या क्षेत्रात किंमत नाही राहत.
किंमत नाही, शब्दाला किंमत आहे सगळ्यात महत्वाचं, पैशापेक्षा
हम्म.
आणि
शब्दाला किंमत.
शंभर टक्के.
बैलांना तकलीफ होत नाही, गाडी कमी जास्त पळू द्या पण शहाणी पळते, दोन्ही बैला हुरूपानं पळतात बैल.
हो, शहाणे बोलते बरोबर. महत्वाचं सरपंच बबलू चाच्यानं गाडी कशी काय आणते आज, कशी आणते?
नाही, चाचा सुंदर तर परमनंट ड्रायव्हर फिक्स, आणि चाचाला सुंदर एक नंबर मध्येच पोहतो. ते अं, चाचा बघा गाडी हाणल्या बी दिसत नाही, पण निकालात नुसतं वाच हलावणार, तेवढ्यात गाडी निकाल घेते.
नक्कीच. निकाल घेत म्हणजे एक अंदाज लागलाय चाच्याला.
ते म्हणजे जजमेंट आहे त्या गाडीचं. हा, चाचाला त्या गाडीचा बैलाचा अंदाज आहे.
नक्कीच. अं, जसं सरपंच तुम्ही म्हणला फाजीलचं भविष्य काय, भविष्य काय असेल फाजीलचं तुमच्या नजरेत? म्हणजे तुम्ही एक बैलगाडी क्षेत्रात अं, अखंड महाराष्ट्रभर तुमची ओळख एक वेगळी आहे, एक पार किंवा नियोजन सगळ्या बाबतीत काय सांगाल फाजीलचं भविष्य जसं तुम्ही म्हणला कसं राहील
ते हा बैल जर व्यवस्थित पळावला, म्हणजे एक व्यवस्थित चांगल्या म्हणजे पायऱ्यात असे म्हणजे व्यवस्थित बैलात आणि एक पाच सहा पाच सहा दिवसांना जर गॅपवर पळावला बैल, सारखा दमछाक नाही केला, तर पाच वर्ष पहिली दहा बैल ज्या ज्याचं नाव असेल ना त्यात पाच वर्ष बैलाचं नाव राहील.
फाजीलचं?
हा, शंभर टक्के पाच वर्ष, एक वर्ष नाही, पाच वर्ष.
पाच वर्ष एवढं त्याचं मग भविष्य आहे.
हा, भविष्य जोरात पाच.
नाही दात गोते ना बैलाला महत्वाची.
हा,
आणि दादा आता जसं सरपंच म्हणले, तुम्हाला काय वाटतं आता नियोजनात व्यवस्थित पळणार का, म्हणजे गॅपनच पळणार का फाजील?
फाजील ना कधीच असा दाट पळालेला दाखवा मला, मी पळवतच नाही, मी बांधून
नाही पळणार,
किती मैदान मोठं असलं तर आम्ही घरी
ठेव. कारण काय काय होतं मग आपल्याला काय भरायचं न्यायचं आणि पळवायचं, पण त्याचा जीव नाही ना जाणला आपण, मग ते आपल्याला आपण ते
रोज मैदान आहे.
मजा नाही का थोड्या दिवसात पळवायचं आणि परत गप बसायचं, त्यात मजा
नाट करण्यातच मजा नाही. कारण काय आपण हा त्यामुळे आम्ही त्याला ना आठ दहा दिवसाचा तरी आत्ता तरी आठ दहा दिवसाचा गॅप आहे. आत्ता आजच दाटे बैल फक्त आजच, ते बी त्या दिवशी सीमित मार खाल्ला म्हणून आम्ही आज बैल पळावला.
नाही. एक साधारणतः आता तुम्ही एक बैलगाडी मालक म्हणून दादा कमीत कमी किती दिवसात बैल पळवावा काय सांगाल बैलगाडी मालकांना एक अनुभव म्हणून?
चौस खोडताय ना माझ्या मते पाचव्या दिवसाच्याच गॅपने पडलं पाहिजे चौस वस्तूवर. आता समजा जुळलेली बैल एक तिसऱ्या दिवशी चौथ्या दिवशी दाट मैदाना लागल्यावर शेवट यात्रा बदलाता येत नाही, हे आपण पण मान्य केलं पाहिजे.
बरोबर बरोबर
पण असं जाणून बुजून त्रास देणं ना उपयोग नाही, ते पळणार की मग हरजीत कायम होत राहणार त्याचं त्याचं ते जे
होता बरोबर,
गट काढणार कुठे सेमीला काढणार
हम्म हा
सेमीला मार बरोबर आहे,
महत्वाचं असं नाही.
त्याच्यामुळे त्याचा उपयोग नाही.
बरोबर.
पण ह्याला ह्या ह्या कोंडाला ते सहा सात दिवसाचा गॅप हवाच व्यवस्थित पळवाय.
म्हणजे व्यवस्थित पळाल तर टिकून पळणार, टिकून पळणार.
हा मग त्याला पण वाटेल ना आपल्याला आराम पळतो आपण कुठं नाही का, नाही तर उठला दोन दिवसाच्या गॅपने पळवायचं त्याची मजा नाही राहत.
अं, दादा फाजीलची प्रामुख्याने पारख काय झालेली हो स्टार्टला?
स्टार्टला खरा हा बैल आमचे मित्र आहे शिवाजी पाटील त्यांनी घेतलेला आहे, त्यांच्या चॉईसनीच बैल घेतलेला
त्यांच्या चॉईस नाही
बर
आहे. आता फक्त त्यांना थोडं मुंबईला असल्यामुळे नियोजन नव्हतं जमत, मग आमचं थोडंफार काय झालं बोलणं, मग आपल्या नियोजनात बैल पळतोय आता.
बर नक्की. अं, नियोजन चांगलं आहे.
हा
आता दादा मी जरा
जाऊ.
हा या ना त्यांनी.
शिवाजी पाटलांच्याकडे जातो. दादा नमस्ते, काय सांगाल आता जसं दादांना मी विचारलं की अं, म्हणजे पा- प्रामुख्यानं पारख काय झाली, काय पारख झालेली फाजीलची घेताना?
नमस्कार. पारख अं, माझे मित्र आहेत बै बोरगावचे भास्कर जाधव, ते बघितलेला खोंड माझा बैल आहे एक तेजा पडलेगावचा, तो तेजा तिकडे सेकंदाला जायचा पलायला, तिथे त्याही बघितलेला दोन्ही साईडना कड्याने पलता वेले.
बर बर हा हा
तर त्याही मला सांगितलं का अशी अशी वस्तू आहे घ्यायची का, तो लो बघा तुम्ही.
तुमच्या ह्याच्याने जर तुम्हाला आवडली तर घ्या, मी येतो पैसे घेऊन.
बर.
हा, मग त्यांच्या बोलण्यावरून घेतलेला मी.
म्हणजे त्यांच्या पण विश्वास होता तुमच्यावर की त्यांचीच पारख चांगली असणार आहे आणि तुमची ओळख चांगली होती.
हा. हा, त्यांची पारख चांगली आहे, ओळख चांगली आहे.
अं, प्रामुख्याने आणल्यापासून म्हणजे आता दुसरं झालाय, आदत पासून पळतोय, काय तुम्ही सांगाल पळ कसा आहे प- फाजीलचा पळ कसा आहे खालून वरपर्यंत?
मी जेव्हापासून आणलाय ना तेव्हापासून मला अशी म्हणजे पब्लिक सांगते का हा लंबी रेस का घोडा आहे, आणि सारखी पब्लिक मला फोन करून सांगते का वस्तू सांभाळ,
म्हणजे नक्कीच. बर. हा, एक प्रेम असतं माणसांचं.
म्हणून हा हा म्हणून मी दादांकडे दिलाय.
अं, बरोबर. नाही की तुम्ही आता दादा बोलला एक पब्लिक सांगते म्हणजे प्रेम असतं लोकांचं.
हम्म. हा.
पब्लिक म्हणून सुद्धा पार करणारे भरपूर लोक आहेत माहितीची, की गाडी पळताना बघितली की तुम्हाला एखाद्याचा फोन येणार, दादा पळतोय बरं का चांगला, फक्त व्यवस्थित पास सांभाळा केलं पाहिजे.
हम्म. व्यवस्थित समजा.
आता आजचं मैदान हे फलटणचं, आज तुम्ही आला स्वतः बघायला, कशी गाडी पडली गटाला सीमेला?
गट अं, बैल आहे ना जरा शंभर दोनशे उड्या कमीच काढतो, नंतर काय सेमी फायनलला काय विषयच नाही त्याचा. हा, मोकळीच येणार.
मोकळीच येणार गाडी. जर फेरा पडेल तर सरपंच वाढतो का?
हा, हा, तर वा- वाढतो तसा.
आता सेमीला ते एवढं गॅप आहे, फायनलला अजून वाढेल का?
हा, एक उडी जास्त, एक दोन उड्या जास्तच पळणार बैल.
अजून नक्कीच मित्रांनो, एक बघा म्हणजे अं, सरपंच दैवत गोवेकर आहेत, शिवाजी पाटील असं मुंबईवरून आलेत ते खास, म्हणजे आज मैदानाला आले, त्यांना लाईव्ह बघू शकले असते, पण एक प्रेम असतं. अं, दावणीला पहिल्यापासून घेतल्यापासून त्यांचा सांभाळ आणि नियोजन आता सगळे अं, पाटील साहेब असतील, दैवत गोवेकर अं, दादा असतील, म्हणजे नियोजनबद्ध पळतोय, त्यामुळे व्यवस्थित. आणि जसं सरपंचांनी सांगितलं भविष्य हे भविष्य चांगलं राहणार आहे फाजीलचं. तर दादा तुम्हाला सरपंच तुम्हाला आता फायनल साठी शुभेच्छा आणि फाजील आज तुमचा अं, एक नंबर करावा ही सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं सांग भले.